शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे बुद्रुक इथल्या नळपाणी पुरवठा योजनेचं 8 दिवसात काम सुरू करण्यात येणार आहे. नवीन नळपाणी पुरवठा योजनेची लवकरच चाचणीही घेणार असल्याची माहिती ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता रोहन महाजन यांनी दिली. शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे बुद्रुकमधील नागरिकांना पाणी टंचाई जाणवू लागली आहे. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं नुकतंच प्रसारित केलं होतं. या बातमीची दखल ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता रोहन महाजन, शाखा अभियंता अक्षय देसाई यांनी घेऊन सावर्डे बुद्रुक गावाला भेट दिली. तसंच त्यांनी नवीन नळपाणी पुरवठा कामांची पाहणी केली. या गावासाठी केंद्र शासनाच्या जलजीवन योजनेअंतर्गत 32 लाख रुपयांची योजना मंजूर झाली आहे. जलजीवन मिशन योजनेचे ठेकेदार सतीश भाचनकर यांनी या योजनेचं काम 90% पूर्ण केलंय. या गावाला डोंगरातून सायफन पद्धतीनं पाणी पुरवठा होतोय. कडक उन्हाळा असल्यानं डोंगरातून कमी प्रमाणात पाणी येत असल्यामुळं नवीन योजनेच्या पाण्याच्या टाकीत पाणी सोडता येत नाही. तरी देखील 8 दिवसात नवीन योजनेची चाचणी घेतली जाणार आहे. यावेळी सरपंच नितीन कांबळे, ग्रामसेवक अमर बांदल यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.